नमस्कार मंडळी, आज आपण छानपैकी खलबत्यातला, दगडी खलबत्यातला सुंदर असा ठेचा बनवणार आहोत. अतिशय छान आणि सुंदर अशी टेस्ट होते. मिक्सरपेक्षाही जी गोष्ट आपण तव्यात करतो किंवा दगडी खलबत्यात करतो ती अतिशय चविष्ट लागते. सुंदर असा आपला हा भरपूर आलं घातलेला, भरपूर कोथिंबीर घातलेला ठेचा. चला तर मग रेसिपीला करूयात सुरुवात. आता आपल्याला रेसिपीसाठी काय लागणार आहे? अगदी थोडक्या वस्तू आहेत, थोडक्याशा वस्तूत होणारा हा सुंदर असा ठेचा. तुम्ही वापरता का ह्या वस्तू? मी वापरते, एकदा करून नक्की बघा. आत्ता आपल्याला या प्लेटमध्ये दिसत आहेत त्या ठेच्यासाठी लागणाऱ्या वस्तू किंवा साहित्य. आता छानपैकी मी लोखंडी तवा घेतलेला आहे, त्यात स्वच्छ धुतलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या मोडायच्या अगोदर धुवून घ्यायच्या, कारण की त्याच्यावरती खूप औषध फवारणी झालेली असते, म्हणून शक्यतो मिरच्या धुवूनच घ्यायच्या. मी असं स्वच्छ धुतलेल्या मिरच्या त्यांचं देठं काढून ठेवलं होतं आणि आता त्या गरम गरम लोखंडी तव्यात आपण छानपैकी भाजून घेणार आहोत. अगदी व्यवस्थित सगळीकडनं व्यवस्थित हलवून असं आपण छान प्रकारे या मिरच्या भाजून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने जितक्या जास्त तुम्ही मिरच्या भाजाल तितका जास्त खरडा आपला जास्त दिवस टिकतो आणि खूप छान त्याची टेस्टही येते. आपण थोड्याफार कच्च्या जर मिरच्या काढल्या तर कदाचित खरडा जास्त तिखट लागू शकतो, त्यामुळं मिरच्या जास्त प्रमाणात भाजल्या तर खूप छान आणि चविष्ट असा हा आपला ठेचा होतो. तुम्ही तुमच्याकडं कशा पद्धतीनं खरडा बनवता किंवा ठेचा बनवता हे मला नक्की कमेंट करून सांगा. आता आपण हे घेतलं आहे ते तुम्हाला दाखवलं, जिरं आणि ओवा एकत्रित घेतला आहे. जिरं आणि ओव्यानं आपल्या खरड्याला खमंग अशी चव येते. छान प्रकारे आता आपण तेल ओतून घेतलं आहे आणि मस्तपैकी आपण हे सगळं छान पद्धतीनं भाजणार आहोत. तेल कसं होतं, जास्त प्रमाणात घातलं तरीही चालतं किंवा कमी प्रमाणात घातलं तरीही चालतं. आपण तेल टाकून छान प्रकारे भाजून घेतलं. त्याच्यानंतर आपण ओवा आणि जिरं घातलं, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आणि भरपूर प्रमाणात आपण लसूण घातला. शेंगदाणे तुम्ही मिरच्याबरोबरच भाजू शकता, पण मी भाजलेलेच शेंगदाणे घेतले होते, त्यामुळे मी शेंगदाणे जास्त प्रमाणात भाजले नाहीत, म्हणून मी मागून टाकले. आणि आल्लंही टाका, आल्यानं खूप छान खरड्याला चव येते, अतिशय चविष्ट असा हा खरडा लागतो. आता आपण पहा बरं, आम्ही हे घरचे शेंगदाणे घेतले होते, त्यामुळं खरड्याला शेंगदाण्यामुळं लसूण आणि जिरे, ओवा आणि भरपूर अशी कोथिंबीर यामुळं खरड्याला खूप छान प्रकारे टेस्ट येते. आता आपण <clears throat> खरडा चेचायला घेणार आहोत. चेचायला सांगते म्हणजे का, भरपूर अशा महिला काय करतात, मिक्सरमध्ये खरडा करतात आणि तो खूप प्रमाणात बारीक होतो आणि त्याला अजिबात चव लागत नाही. त्यामुळं शक्यतो खरडा ज्यावेळी आपण करतो किंवा ठेचा ज्यावेळी आपण करतो तो मस्तपैकी असा तव्यात किंवा खलबत्त्यातच चेचून घ्यायचा. मी आता काय केलं आहे, आमच्या घरी दगडी खलबत्ता आहे, त्याचा मी वरचा जो दगड असतो तो घेतला आहे चेचायला. हा बघा, पहा बरं, खूप छान असा हा दगड असतो, याच्यामुळे अगदी व्यवस्थित ठेचा चेचला जातो. आणि या ठेच्याची चव आहे ना, ते तुम्हाला मिक्सरच्या भांड्यात केलेल्या ठेच्याला कधीच येणार नाही. त्यामुळं शक्यतो ठेचा जेव्हा जेव्हा तुम्ही कधी बनवाल तेव्हा नक्कीच या पद्धतीनं बनवा, खूप छान असा होतो. आपण पटकन हलकं काम करायला जातो पण असं काही होत नाही. बऱ्याच वेळेला मिक्सरच्या भांड्यातल्या ठेच्याला अजिबात चव लागत नाही, त्यामुळे शक्यतो अशा पद्धतीचाच ठेचा करा. ज्यावेळी थालीपीठ करायचं असतं किंवा धपाटी करायचे असतात त्यावेळी आम्ही अशाच पद्धतीचा ठेचा करतो आणि हा ठेचा खायलाही खूप सुंदर आणि खूप छान आणि चविष्ट लागतो. अगदी 5 ते 7 मिनिटात होणारा हा ठेचा तुम्ही कधीही केव्हाही करू शकता. आता या मिरच्या, कोथिंबीर हे सगळं आम्हाला आमच्या शेतातच मिळालं, म्हणून म्हटलं की आज छानपैकी मस्त असा ताजी कोथिंबीर, ताज्या मिरच्यांचा ठेचा बनवावा. जर तुम्ही हे बघा पाहू शकता मी किती छान पद्धतीने हे चेचलं आहे. ज्यावेळी आपण चेचून कोणतीही गोष्ट करतो, आपण मसालाही चेचून जर केला ना तोही खूप छान, अगदी तो रस्सा आपला मटणाचा पातळ होतो पण खूप छान त्या मसाल्याला रश्श्याला चव येते. पण अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी छान प्रकारे ठेच्यातल्या ज्या ज्या वस्तू आपण टाकल्या आहेत त्या त्या अगदी व्यवस्थित चेचून घ्यायचं पाहू शकता. जास्त जोरात काय चेचायचं नाही किंवा ठेचायचं नाही, कारण फरशी खालची फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो गरम गरम तवा, त्याच्या खाली एक कापड घ्यायचं आणि कापडावरती तवा ठेवून अगदी व्यवस्थित छान प्रकारे सगळ्या बाजूने हा ठेचा व्यवस्थित या मिरच्या चेचून घ्यायच्या. आणि यात शक्यतो मोठं मीठच वापरा. मी तुम्हाला मगाशी दाखवल्याप्रमाणे मोठं मीठच वापरा. मोठं मीठ काय होतं, आपल्या खरड्याबरोबर अगदी व्यवस्थित चेचलं जातं. बारीक मीठ जरासं त्याला पाणी सुटल्यासारखं होतं, म्हणून शक्यतो मोठं मीठच वापरा. ज्यावेळी आपण लाल तिखट करतो त्यावेळीही आपण मिरच्यात मोठं मीठच वापरतो. तुम्ही मी चटणी करताना लाल तिखट करताना घेतलं असेल कदाचित, तसंच आम्ही तर गावाकडं असंच करतो. ते मीठ का घ्यायचं, कारण मिठाबरोबर ठेचा म्हणजे सॉरी मिरच्या चांगल्या चेचल्या जातात, म्हणजे डंगातसुद्धा. म्हणून शक्यतो ज्यावेळी आपण ठेचा करू त्यावेळी छानपैकी मोठंच मीठ घ्यायचं, बारीक मीठ घ्यायचं नाही शक्यतो. मोठ्या मिठामुळं आपल्या मिरच्या छानपैकी चेचल्या जातात, त्यामुळं मोठं मीठच शक्यतो वापरा. अशा पद्धतीचा अगदी साधा सोपा एक 5 ते 7 मिनिटात होणारा आपला हा ठेचा. हा ठेचा आपण मस्तपैकी बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकतो, चपातीबरोबर खाऊ शकतो, आपल्या शाळवाच्या भाकरीबरोबर खाऊ शकतो. हा खूप छान, खूप टेस्टी असा हा होतो.
तुम्ही ट्राय केलं आहे का? तुम्ही म्हणजे सर्वत्रच ठेचा किंवा खरडा हा अगदी आवडीने खाल्ला जातो आणि बनवलाही जातो. त्यामुळे तुमच्याकडेही खरडा नक्की बनवला जात असेल. तुम्ही तुमची पद्धत कशी आहे खरडा करायची? खूप महिला फक्त मिरच्या, लसूण, मीठ आणि कोथिंबीर हेच साहित्य घालून याच पद्धतीचा ठेचा करतात. पण अशा पद्धतीचाही एकदा ठेचा करून नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की हा ठेचा किती सुंदर आणि किती चविष्ट लागतो ते. खरं सांगायला गेलं तर माझ्या यूट्यूब चॅनेलवरचे सर्व पदार्थ अगदी घरगुती साहित्यात होणारे असतात आणि खूप साध्या सोप्या रेसिपीज असतात. तुम्ही म्हणाल आता या रेसिपीज आम्हाला येत नाहीत का? सर्वांनाच या रेसिपी येतात, पण प्रत्येकाची करायची पद्धत वेगळी असते, प्रत्येकाचं एखादं साहित्य टाकायची पद्धत वेगळी असते. कोण एखादं साहित्य आता खूप महिला आलं घालत नाहीत किंवा शेंगदाणे घालत नाहीत, अशा पद्धतीनं ठेचा करतात किंवा ओवा जिरं हेही वापरत नाहीत, फक्त मिरच्या कोथिंबीर हेच वापरतात आणि लसूण. पण अशा पद्धतीचा ठेचाही खूप छान लागतो. आता मी तुम्हाला याच्यानंतर एक टॅमॅटो ठेच्या खरड्याची ही रेसिपी टाकेन, तीही खूप छान आणि खूप मस्त अशी आहे. अगदी 5 ते 7 मिनिटात होणारी, 2-3 दिवस तोही ठेचा टिकतो. आपला हा ठेचा 10 ते 15 दिवस टिकतो, अगदी व्यवस्थित मिरच्या भाजून घेतल्या असतील तर. जर तुम्ही मिरच्या काढल्या, कच्च्या काढल्या आणि जर त्या मिक्सरमध्ये बारीक पाणी घालून केला तर नक्कीच आपला ठेचा खराब होणार. त्यामुळं शक्यतो अशा पद्धतीचा ठेचा कधीच खराब होत नाही. तुम्ही शेतात घेऊन गेला किंवा बाहेर जाताना हा खरडा घेऊन गेला तरीही खूप छान आणि खूप अप्रतिम लागतो. चला तर मग आता आली ती वेळ आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायची. नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनेलवरचे प्रत्येक व्हिडिओ पाहत जा, कमेंट करा आणि असाच सपोर्ट आणि असंच प्रेम माझ्या यूट्यूब चॅनलला द्या.